भाकर घ्या दादा.
नको नको, बाद झालं.
काय का सकाळपासून न जेवण बी अजून काही एवढी भाकर गेली नाही, नाही तर लई जायला पाहिजे भाकर.
कणसं खाल्लं.
काय बहिणी इथं भाकर आहे. दादा भाकर आहे इथं पिवळ्याची.
बाद झालं भाऊ.
भात घ्या जाऊ.
नको नको, काहीच नाही आता मला.
भात झाकून फुलावून शेवटला काढला.
नाही, तिथं ठेवलं. भाकर होती त्याच्यावर.
इथं लई थंड लागायला शिला आहे का नाही? एक तर मोकळा असल्यानं वारं बी यायले आणि वरून सावली बी आहे.
नंतर आम्ही इथंच केला बेत.
नाही, खरंच थंड लागायला.
आणि भाकर जास्त त्याला.
आहे तो भाकर.
काय ना, मांगाचा विजय चांगला माणूस, काही वय नव्हतं, काही नाही, कसा वेळ.
दारू फिरू पेत नव्हतं होतं.
होय हो, तीच म्हणाले की दारू नाही.
काय नाही केलं.
पुन्हा मग काय शरीर बी नव्हतं तसं जाण्यासारखं. हा.
नुसता घामच आलाय म्हणून मी झालो सर.
मग घाम आला म्हणजे अटॅक
घाम आला थरथर थरथर कापलं म्हण.
की मग
दरदरा नुसता घामच.
अटॅक आला म्हणूनच झालं ना ते.
हा, मधल्या मध्ये आणि शर्ट काढून हवा खात गेलत म्हण.
हा, कुठं?
हे मेडिकल मधून घरला चालतं.
होय.
शर्ट काढून एवढा घाम आला.
हा.
पुन्हा मग जरा बोळात त्या सुताराच्या घराच्या बोळात गेला का शिंद्याच्या घरापाशी पडलं म्हण तिथं धाड.
हम्म. दवाखान्यात न्यायला किती वेळ लागला?
दवाखान्यात नेऊ तर
कोण नाही ते दवाखान्यात, घरीच लय वेळ केलं.
भाजी का काय बने?
त्याला त्याची छाती दाबली असती का होत होत वाच.
हाय बाय म्हणा. बस बस बस.
एवढे एवढे एवढीच आहे. एवढं का मी एवढं घेतले एवढं.
काय काय आहे त्याच्यात? काय आहे त्याच्यात? नका नका नका, बस बस बस, माझ्या गाऊन होत नग व.
एवढं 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 आव गाऊन पडा, गाऊन पडाले, गाऊन पडाले. हं. धरा आहे, धरा धरा.
ऐका माझं, थांबा.
रानात जेवण पण भारी होते
तुमच्यासारखी झाली नाही भाजी, आमच्यासारखी झाली आहे का ना? <laughs>
तिखट. मग आता जी करायला बसणार ती त्याच्यासारखीच करणार तिकडे.
खायला काहीच नाही ना, नुसतं मीठ आणि तिखट आहे, लसूण बी नाही ना, काहीच नाही.
हम्म हम्म. काय नाही,
लसूण नसू जा बाबा, चटणी तर काहीच नाही की.
चटणी असावी लागते यार. <laughs>
चटणी नाही.
काय काय
चटणी.
आमच्याकडे प्रमाणाचा शिक्षक होता जाधव, लय तिखट खात होता. अगोदर तर वाघमाऱ्या तिखट करायचा, तरी बचक भरून टाकायचा त्यांना इकडे तिकडे गेले तिखट जाऊ भाजी. अरे
आणि भात घ्यावं थोडा त्याच्यातला.
बरं.
घेऊ आता.
धरायला लागली तिकडे वहिनीला.
बाय आता ही तीन एवढ्या आता जेवढ्या बुडी नाही तेवढ्या एका ठिकाणी राहिल्या असत्या का बुडी एका घरात?
एका घरात राहिल्यावर बोलून नसतं. एकमेकाचं काम धंदे अजून गोष्टी येतात की होय, त्याच्यानं मग ठेवा देवा वाढतो. इथं का कामाधंद्याचं काय?
देवा देवा होतं लगेच.
हां,
लय लांब आमच्यात बी बदल व्हायला.
एकत्र असल्यावर मग ह्याच्यातली एखादी काम चुका राहते, मग ती वाढते ते.
हिनं तर भांडून भुसकटच पडला असता.
<laughs>
माझ्यावर चाललं का?
ते पोटच भरत नाही.
माझ्याकडेच असते ती.
त्याच्यात वहिनीचा ताप झाला असता. ऐका, तुम्ही जास्त बोलत ना.
लवकर टोपण.
हाडके.
हे
हाडे हाडा. हाडे.
कुणाचं आहे ती?
कोणाचं त्यांची
कुणाच्या की चंदनवाल्याच्या आहेत.
इकडला शेजारी.
ती अलीकडली जमीन चंदनवाल्याचीच आहे का, ऊसाच्या
चंदनवाली ये ना का ना?
ये ना आता.
अलीकडली?
हा.
रान होई.
हं?
हो.
काय इथं फिरायला काय नाही की.
मग ती कपडे पुढे त्याला.
पेरायला वापसा नव्हता. पेरलं, पाऊस पडलेला आणि पुन्हा सारखाच पाऊस पडायला.
सोना बी इथं नाही म्हणून बार्शीला नाही.
मग ऊसा अगोदरच पलीकडून लावला होता का?
हा.
बारशीला आहे का?
अलीकडे नाही चांगलं चांगलं
इथं नाही मग.
हम्म.
ह्याच्यापाशी फक्त मोठी बायको आहे.
हम्म.
100ला कटाळी बाई.
कशाला?
ती रोज नवरा 100 रुपये मागत होता. 10 रुपये.
कोणती बाई?
चंदनवाले.
मग 100 रुपये द्यायचे नवऱ्याला रोज.
आता कुठल्या तिनं काय.
10 रुपयाला दिलंच पाहिजे.
हम्म.
तर त्यानं कमाई करून आणून देत होता का न देताच मागत होता?
दोन बायका होत्या.
दोन बायका.
ती एकीनं भांडली की लगेच तिला बोलायचं नाही, पुन्हा दुसरीला बोलायचं. तवर हिचा राग जायचा.
100.
झालं, तिच्या संग भांडण गेलं की हिच्या संग गोड राहायचं.
होय. मला त्याची मजाच होती मग.
हं.
आले म्हणजे सर.
लोकांकडे त्रास होतो आणि ह्याला बरोबर त्रास नव्हता दोन बायकाचा.
हम्म.
आणि असा कसा करणी सर होता दोन दोन बायका करण्यासारखा?
त्या पहिलीला लेकरं व्हायला म्हणून दुसरी करून घे झालं. त्या दुसरीला बी झाले आणि पहिलीला बी झाले, सारे लेकरं झाले ती.
पहिलं तिला लेकरू होईना म्हणून केलं. दोन लेकरं होती तर तिला झालं नाही. तिसरं लेकरू झालं की पंखीला झालं. हिला दोन आहेत, मागडलेला पहिलीला दोन आहेत आणि मागडलेला तीन आहेत.
पहिलीला तीन आहेत या महागलीला.
पाच लेकरं आहेत त्याला.
महागलीला एक पोरगी आणि दोन पोर आहेत.
मग ती कोण म्हातारं होतं ती का?